वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमा निवासा त्रिपुरंतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस. जगभरात आपण सगळेजण महाशिवरात्री साजरी करणार आहोत. महाशिवरात्री व्रत केल्याने संपूर्ण सोमवार व्रत केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं, संपूर्ण प्रदोष व्रत केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीला चार प्रहरी पूजा कधी करावी आणि कोणती सेवा करावी त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम महाशिवरात्रीला भगवान शंकरांची उपासना करण्याचा महत्त्वाचा दिवस आहे आणि महाशिवरात्रीला शिवतत्व हे पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ते आकृष्ट करण्यासाठी आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त जमेल तेवढी, जमेल तेव्हा शक्य होईल तशी आपल्याला सेवा करायची असते. आता महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे बुधवारी तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकता, पण महाशिवरात्रीला चार प्रहरी सेवा करण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा कालावधी मानला गेला आहे. प्रहर हा प्रहर हा 3 तासांचा असतो आणि 4 प्रहरी सेवा करायची असते. तुम्हाला माहिती आहे की महाशिवरात्री शिवरात्रीच्या दिवशी जागरण करून भगवान शंकरांची उपासना करण्याचा अतिशय महत्त्वाचा कालावधी असतो. भगवान शंकरांची उपासना करण्याचा सगळ्यात उत्तम काळ हा प्रदोष काळ असतो आणि 4 प्रहरी सेवा ही प्रदोष काळानंतरच आपल्याला करायची असते. आता ही 4 प्रहरी सेवा कुठली आहे आणि कुठला मंत्र जप करावा आणि ती सेवा कशी करावी या संदर्भात सुद्धा आपण माहिती बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे भगवान शंकरांना आपण अगदी साधं जल जरी अर्पण केलं तरी सुद्धा ते आपल्यावर प्रसन्न होतात, पण या महाशिवरात्रीला पृथ्वी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि भगवान शंकरांचं शिवतत्व सुद्धा खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि म्हणून त्याचा फायदा घेण्यासाठी आपल्यामध्ये ते समाविष्ट व्हावं म्हणून आपण भगवान शंकरांची उपासना करत असतो. ज्यांना चार प्रहरी सेवा करणं शक्य होत नाही, ज्यांना जागरण करणं शक्य होत नाही त्यांनी प्रदोष काळात सुद्धा सेवा करू शकता. म्हणजे जो पहिला प्रहर आहे तेव्हा सुद्धा तुम्ही सेवा करू शकता किंवा जे काही मंत्रस्तोत्र आहे ते करू शकता. पण ज्यांना तेही शक्य नाही होत त्यांनी बुधवारी सकाळी म्हणजेच 26 तारखेच्या सकाळी सुद्धा तुम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकता. दिवसभरात कधीही तुम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकता, पण त्या 4 प्रहरीला खूप जास्त महत्त्व आहे. तर आपण बघूया पहिला जो प्रहर आहे त्याचा शुभ मुहूर्त काय आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की पहिला प्रहर हा प्रदोषकाळी सुरू होतो, म्हणजेच 26 फेब्रुवारीला पहिला प्रहर असणार आहे. तर तो पहिला प्रहर हा संध्याकाळी 6:19 पासून 9:26 पर्यंत असणार आहे. हा झाला पहिला प्रहर. तर पहिल्या प्रहराची सेवा करताना आपण कुठला मंत्र जाप करावा ते पण तुम्हाला सांगते. तर पहिला प्रहराची उपासना करताना आपल्याला रीम ईशानाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. दुसरा जो प्रहर आहे 20 तारखेलाच रात्री 9 वाजून 26 मिनिटांपासून ते 27ला मध्यरात्री म्हणजे अर्थात गुरुवारी 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. आता दुसऱ्या प्रहरासाठी कुठला मंत्र आहे तर रीम अघोराय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. तिसरा जो प्रहर असणार आहे तर तो 27 फेब्रुवारीला मध्यरात्री म्हणजेच गुरुवारची रात्र, म्हणजे गुरुवार जेव्हा सुरू होईल 12 नंतर 27 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटांपासून ते पहाटे 3 वाजून 41 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि तिसऱ्या प्रहराचा मंत्र आहे जो मध्यरात्री असणार आहे त्याचा मंत्र आहे रीम वामदेवाय नमः, हा तिसऱ्या प्रहराचा मंत्र आहे. चौथ्या प्रहराचा शुभ मुहूर्त आहे 27 फेब्रुवारी पहाटे 3 वाजून 41 मिनिटांपासून ते सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि त्यांचा मंत्र आहे ओम सद्योजाताय नमः. आता हे सगळे शुभ मुहूर्त आणि हे मंत्र मी तुम्हाला इथे फ्लॅश झाले आहे. आता हे जे हा जो कालावधी सांगितला आहे 4 प्रहरी सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. आता जो तुम्हाला पहिला प्रहर सांगितला आहे जो संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर ह्या कालावधीमध्ये भगवान शंकरांची उपासना करायची असते. उपासना कशी करायची, मग तुम्ही रुद्रपठण करू शकता, तुम्ही भगवान शंकरांच्या Shiva Pindi var तुम्ही जल अर्पण करा, दूध अर्पण करा किंवा मध अर्पण करू शकता, त्यांना धोत्राचं फूल, फळ, बेलपान अर्पण करू शकता. आणि जो मंत्र आहे तो तुम्हाला कमीत कमी 108 वेळा किंवा 11 वेळा, 51 वेळा, जेवढे जास्तीत जास्त तुम्हाला पठण करता येईल तेवढं तुम्हाला पठण करायचं आहे. ज्या पद्धतीने आपण दिवसभरात उपासना करत असतो, भगवान शंकरांना जल अर्पण करणे या सगळ्या गोष्टी करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला या 4 प्रहरी सेवामध्ये पण तीच पूजा करायची आहे. मग तुम्हाला जर पहिल्या प्रहराला नाही शक्य झालं, कोणी बाहेर असतं, कोणी कुठे गेलं असतं, तर तुम्ही दुसऱ्या प्रहरी सेवा करू शकता, तिसऱ्या प्रहरी सेवा करू शकता, चौथ्या प्रहरी सेवा करू शकता. 3 तासांमध्ये तर प्रहर हा 3 तासाचा असतो, तर त्या 3 तासामध्ये 15 मिनिटं तुम्हाला ते सेवा करायची आहे. मग 6:45 म्हणजे 6:30 ते 6:45 ते 9:45 पर्यंत तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्हाला ते सेवा करायची आहे. ही 4 प्रहरी सेवा अतिशय महत्त्वाची असते. पण बघा, ज्यांना जागरण होणं शक्य होत नाही, ज्यांना प्रकृतीला झेपणं नाही शक्य होत, त्यांनी 2 प्रहरामध्ये जरी सेवा केली, नंतरचा प्रहर नाही केला तरी चालेल, पण ज्यांचं सगळं चांगलं आहे त्यांनी 3-4 प्रहरी सेवा तुम्ही करू शकता. आता जेव्हा 12 होतो, जेव्हा प्रत्येक प्रहराच्या आधी आंघोळ करून उपासना करायची असते. जर तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येक प्रहरानंतर जो शुभ मुहूर्त सांगितला आहे त्या मुहूर्तामध्ये प्रत्येक वेळेस जर तुम्हाला आंघोळ करून सेवा करणं शक्य झालं तर आवर्जून करावं, नाही होत तर एकदा आंघोळ करावी, अगदी नाही झालं ते तरी सुद्धा गोमूत्र शिंपडावं, आपले हातपाय स्वच्छ धुवावे आणि मग तुम्ही सेवा करू शकता या पद्धतीने. आता सेवा काय करायची ते आपण बघूया. तर बघा, महाशिवरात्रीला भगवान शंकरांचं शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. सगळ्यात महत्वाची सेवा आहे ते रुद्र अध्याय, रुद्रपठण, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलूयाच, पण ती सुद्धा एक महत्वाची सेवा आहे. भगवान शंकरांच्या सेवा सुरू करण्यास ज्योतिर्लिंग स्तोत्रमने पठण करावं. सौराष्ट्रम सोमनाथम च श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैनिन महाकालम ओंकार ममलेश्वरम परल्या वैजनाथम च डांकिने भीमाशंकर सेतु बंदे तू रामेशम नागेशम दारुका वनवे वाराणसी तु विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालय तु केदारम घृष्णेतम तु शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रतः पठेन्नरः सप्तजन्मं कृतं पापं स्मरेण विनशति. भगवान शंकरांची उपासना करण्याच्या आधी द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमचं पठण करायचं. आपण द्वादश ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंगाला जाऊ शकत नाही, पण त्यांचं स्मरण केल्याने 7 जन्माच्या पातकाने सुद्धा आपली सुटका होते आणि पित्रांसाठी सुद्धा ही सेवा अतिशय प्रभावी आहे, म्हणून सुरुवात त्याने करावी. त्याच्याबरोबर ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्र जप करावा 108 वेळा, किंवा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षीयमामृता ह्या मंत्राचा मंत्र जप करू शकता. दिवसभरात तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकता. ज्यांना शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी 11वा अध्याय पठण करावा, ज्याला रुद्र अध्याय म्हणत असतो. ज्यांना शिवलीलामृत पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी शिवलीलामृताचा 11वा अध्याय जरी पठण केला तरी सुद्धा रुद्र पठणाचं त्यांना फळ मिळत असतं. म्हणून नाही काही शक्य झालं तर शिवलीलामृताचा 11वा अध्याय आवर्जून पठण करावा. त्याच्याबरोबर शिवचालिसा, शिवस्तुती, कैलास राणा शिवचंद्र मोळी हे आहे, हे तुम्ही एक वेळा म्हणू शकता. शिवचालिसाचं तुम्ही पठण करू शकता. त्याच्याबरोबर जे शिवपंचाक्षरी स्तोत्रम आहे, ज्यांचं लोक आता सेवा करत आहे, ज्यांना 8 दिवस नंतरचे 8 दिवस सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी 11 वेळा नक्कीच तुम्हाला याचं पठण करायचं आहे. शिवपंचाक्षरी स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. ह्या सगळ्या सेवा करण्याबरोबर तुम्हाला शिवअष्टोत्तर नामावली किंवा शिवसहस्रनाम, भगवान शंकरांचे 1000 नाव किंवा भगवान शंकरांचे 108 नाव, ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, हे भगवान शंकरांचे 108 नाव आहे जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. रुद्र अध्याय पठण करू शकता किंवा शिवमहिम्न, अतिशय सुंदर प्राकृत मधला शिवमहिम्न तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करता करता शिवमहिम्न तुम्ही पठण करू शकता. या पद्धतीने जसं जमेल, जेव्हा जमेल तेव्हा भगवान शंकरांची उपासना करू शकता. या दिवशी कुठलीही सेवा मोजून मापून करू नका.
उलट आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करण्याचा हा महत्त्वाचा दिवस आहे आणि शिवतत्व जे पृथ्वी तलावावर जागृत आहे ते आपल्यामध्ये समाविष्ट व्हावं म्हणून आपल्याला करायचं असतं. बघा, भगवान शंकरांना मदिरा अर्पण करता, भगवान शंकरांना आपण बऱ्याच ठिकाणी ज्याला आपण भांग म्हणतो तर ती भांग आहे ना आपण भगवान शंकरांना अर्पण करत असतो. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई भगवान शंकरांना जर आपण मदिरा अर्पण करतो तर आपण ती ग्रहण केली तर काय बिघडतं? कारण बऱ्याच वेळा सांगितलं जातं की महाशिवरात्रीला मद्यपान करणं गुन्हा आहे किंवा ते करू नये. तर बघा, एक लक्षात घ्या, भगवान शंकरांना आपण मदिरा अर्पण का बरं करतो? मदिरा आपण आपले अवगुण हे भगवान शंकरांच्या चरणी आपण अर्पण करत असतो आणि त्यांना म्हणत असतो की याच्यानंतर मी आता चांगलं वागणार आहे, चांगलं मी करणार आहे. आपण जेव्हा देवाला जातो, कुठल्या पण देवाला जातो, तर आपण आपल्या वाईट गोष्टीचा त्याग करत असतो. त्याचप्रमाणे भगवान शंकरांना जेव्हा मदिरा अर्पण करत असतो तर ते आपणही त्या गोष्टी सोडणार आहेत याच्यासाठी आपण त्यांना प्रार्थना करत असतो आणि त्यांना एक वचन देतो की मी हे तुम्हाला अर्पण करत आहे, म्हणजे माझ्या आयुष्यातलं जे काही वाईट आहे, जे काही अवगुण आहे ते मी तुम्हाला अर्पण करत आहे. तर ही आपण त्यांना प्रार्थना करत असतो. म्हणून हे पिलं तर चालतं का, ते पिलं तर चालतं का, अशा कमेंट्स करू नका. असो, तर ह्या पद्धतीने आपल्याला भगवान शंकरांची 4 प्रहरी सेवा करायची आहे. बघा, 3 तासातले फक्त 15 मिनिटं तुम्हाला जसं जमेल तसं, आता ही जी सेवा तुम्हाला सांगितली आहे तुम्हाला जसं जमेल तसं, तुम्ही रात्री शिवरात्रीला जागरण करण्याचं खूप जास्त महत्त्व आहे आणि जास्तीत जास्त सेवा करणं सुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. पण अगदी ताई आम्हाला 2 प्रहरी सेवा नाही झाली, मग आम्ही नंतरच्या 2 प्रहरी 4 प्रहरामध्ये एकदा जरी केला प्रहर सेवा चालेल, 2दा केलं, 3दा केलं, 4 वेळा केलं, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने करा. आता अर्थात मासिक धर्म, सूतक, विटाळ असं असेल तर आपण सेवा करू शकत नाही. मग अशा वेळेस आपण सगळे मंत्र, स्तोत्र, भजन जे भगवान शंकरांचे आहेत ते तुम्ही श्रवण करू शकता. किंवा तुमच्या घरात जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर कोणीतरी सेवा करणार असेल तर त्याला नवीन पाणी घेऊन, नवीन भांडे वगैरे देऊन त्याला सेवा करायला लावा, तुम्ही बाजूला बसा. या पद्धतीने आपल्याला खूप जास्त प्रमाणात भगवान शंकरांची सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंभो शिवशंकर शंभो हे श्री हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ह्या मंत्राचा मंत्र जप करू शकता. कालभैरव अष्टकांचं तुम्ही पठण करू शकता. जसं जमेल तसं तुम्ही सेवा करू शकता. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.